शुभ सकाळ माझ्या मैत्रिणींनो. हे बघा, मी इथं गेले होते आज माझ्या चुलत्याचे पाचवे पुण्यस्मरण होते. माझे पप्पा आणि माझे चुलते धरून असे सात जण आहेत. त्यातले हे तीन नंबरचे चुलते आहेत. त्यांच्या आज पाचवेच पुण्यस्मरण झाले. त्यासाठी आम्ही सगळे बहीण भाऊ एकत्र जमलो होतो. तर तुम्हाला आमच्या खूप मोठं कुटुंब आहे, सात भावांचं कुटुंब, त्यात तुम्हाला शंभर माणसं शंभर माणसं आहेत त्या कुटुंबात सर्व काही बघायला भेटेल. वहिनी पटापटा काम करा जरा.
किती करीन बाई पटापटा.
म्हणजे आमचा कटाळा आला तुम्हाला?
तुमचा खाली कंटाळा.
मग तुम्ही काय म्हणता कटाळा आलाय?
काम करू करू कंटाळा आला हो आता.
असं वय. दमल्या बिचाऱ्या माझ्या वाहिन्या काम करून करून. पाठ बस.
गणपतीचं घ्या.
हा हा मस्त गिफ्ट दिलंय बरं का. आठवण कायम नाणांची. साडी वगैरे तरी का फाटून जाती, पण असं सुंदर चांदीचा गणपती खूप सुंदर गिफ्ट दिलंय.
कोणाचं आहे गिफ्ट?
गिफ्ट कोणाचं का असाना, पण सगळ्यांनाच भेटलंय ना. ते वहिनीकडं कोणाचं का असाना. प्राची
तू इथं हे- हे करशील बरं का, जेवतो जेवताना घेते काय?
मग जेवताना सापडलेत मला सगळे, काय करणार आहे मी? किती काही आणायचं का पण तुम्हाला? मी उशिरा आले ना ग. अक्काकडं असं ना एखादी क्लिप. तोंड पुसा वहिनी, चांगलं चांगलं दिसलं पाहिजे है का? <laughs> वर पायशायला उपास आहे काय?
समोर आहे.
जेवतेच सगळे. हे काय तुमची तिसरी पिढी जेवायला बसली आता आहे ना रे? तिसरीच पिढी आहे ना तुमची? हम्म. आ हा, ह्यो ह्यो दुसऱ्या पिढीतला आहे. हा हा. महेश कस काय गाया बिया? मग <laughs> ओळख तुझी शेतकऱ्याला. हा बाय बाळकृष्ण, ए बाळकृष्ण इकडे बघ. झालं जेवण? हा हे काय आत्ताच चॅनलवाले आलो आम्ही इथं यू युट्यूबला. अरे इकडून दाजी पण आहेत का?
अर्चना, ए अर्चना.
आज येणारच आहेत ते. ते साडू साडू शेजारनी बसले ना रे. हा घाल रे जरा, जीव लावते मेवण्याला दाखव ना आपल्याला. याला पुरी पुरी तर घाला हो.
हो, तुम्ही पुढं कमी नाही हो, डाव्या हाताने, बस बस बस, ओके.
तोंडात नाही गेली ओके कसं काय?
अहो जाईल जाईल जाईल.
तुमचं काय वजन वाढायचं नाही तिने.
हा, काय होत नाही, मी भरपूर खातोय मस्त.
<laughs> आमचा अरुण भाऊ पी पी हा जेवण केलं मी.
इकडे बस ते खडके जाईल.
हा खडके दाजी घेऊ ना. राजवीर हाय. चैतू बुट्टा चैतू आमचा रडत नाही आम्हाला बघितल्यावर. हे संभव बघ आमच्या सोबत पण जेवला नाही पण जेवतोय. माझ्या तर मनीषात जेवला नाही येऊन, माझ्याकडे पुरावा आहे है ना. इथं माझे पप्पा बसले होते आणि मी त्यांना समजून सांगायला गेले होते की तुम्ही आता ट्रॅक्टर चालवू नका, ड्रायव्हर ठेवा. त्यावर हे बघा किती काकांनी सुंदर उत्तर दिलंय मला.
काय, जी व्यक्ती बसून खाते ना तिची इंद्रिय चालत नाही.
हा बोला.
त्यासाठी एक उदाहरण दिलं मी थोडं. कुठलं, एखादी नवी सायकल घ्या, कोरी सायकल घ्या, आणि ती सायकल जर तुम्ही जर घरात ठेवली तर ती जर पाच ते दहा वर्षांनी जर बाहेर काढली तोपर्यंत काढायची नाही, तर ती पूर्ण गंजून गेल्याशिवाय राहणार नाही. परंतु जुनी सायकल घ्या आणि ती सगळं जर चालवत जर ठेवली तर ती सायकल नित्याने चालवली दहाच वर्षाने ती पन्नास वर्षसुद्धा चालू शकते.
शक्ती
तसं ह्या देहाचं कर्माने देह कधी झिजत नाही. त्याच्यामुळं स्वकर्म कुसुमाचे वीरा, मी माझ्या मनात बोलत नाही, ज्ञानोबा म्हणतात स्वतःचं कर्म केलंच पाहिजे.
आमचं म्हणणं फक्त एवढंच आहे, ट्रॅक्टरवर बसबस करू नका.
बोल बोला ती.
त्यांनी काम करावं असं मत नाही आमचं, त्यांनी काम करावं पण आपलं घरी राहून करावं.
हा
त्यांना तुम्ही काम करू नका जरी म्हटले तरी ते केल्याशिवाय राहणार नाही. ते आणि तुम्ही करा म्हणल्यानंतर ते करणार नाही.
ते वेगळं झालं.
कधी जेव्हा त्यांची इंद्रिय शिथिल होतील त्यावेळेस ते तुम्ही म्हणले ना आता हे ट्रॅक्टर चालवा, तरी ते म्हणते मागं घेणार नाही पुढे घेणार नाही.
हा तरी ती चाल
ते तुम्ही ट्रॅक्टरला तिकडे काडी लावा, काडी लावा म्हणते ते, मला ट्रॅक्टर हात घेणार.
मी उठणार बी नाही. काही करा, काही करा तिकडं मागवत अर्थ भरायला बसले.
नाही नाही, मग तुम्ही विचार करा, आता जर त्रेसष्ट वर्ष वय झाले, मला इंजेक्शन नाही अजून,
हा
त्याचं कारण आहे तुमचं चालू आहे.
गोळी नाही, गोळी नाही. आणि आपण काही खातो नाही दुसरं, हॉटेलमध्ये काही खात नाही,
तो मग काय नाही खात.
त्याचं आता तुम तुम्ही जे बोलता ना तुम्ही पूर्ण व्याजातलं बोलले.
चहा पित नाही, बाकी खात नाही. हा.
युक्त आहार विहार नियम इंद्रियाशी चाड नसावी भासर
हा हा
आणि जेवताना बी,
निद्रा बहुभाषण.
बाय किती बोलावं लागलं यांना.
जेवताना किती भूक लाग नाही नाही जेवताना किती भूक लागते, मी दोनच चपात्या खाणार.
त्या पाय का मला तर नाही.
त्याचं नाव आहे युक्त आहार.
अख्खा दिवसभर जेवलो नाही तर संध्याकाळी दोनच चपात्या खाणार.
त्याचं नाव किती किती युक्त आहार, त्याचं नाव काय युक्त
हा.
हा
आहार. आणि असं नेहमी भागवतात असा विषय आला, माणसाने जेवण केलं पाहिजे पण किती तिथं परिसीमा दाखवली.
हा.
कारण आता आपण सगळे असं म्हणजे नियम सगळे आश्रम सगळे विसरून गेलो. पंचवीस वर्षापर्यंत ब्रह्मचारी आहे, पन्नास वर्षापर्यंत.
हे आमचे फोटोग्राफर गणेश दहा तोंडे. हाय.
इकडं आपला शेतमाळ्यावाले कुंकू टिकली आणि शेतमाळा. हे आपली मनीषा भांगे, सगळ्यांनाच माहिती माझ्या परिचयात जेवढे तेवढे यांना. ही माझी चुलती मम्मी, आमची दुर्गाक्का, हिरा, आमची आक्की आणि ही अक्का तर सगळ्यांनाच माहिती, आजी यात. हे बघा माझे ही चुलते आहेत, शाळेवर होते ते. काय करत होता बाबा तुम्ही?
क्लर्क होतो मी.
क्लार्कचं काम केलं त्यांनी किती वर्ष?
चाळीस वर्ष.
चाळीस वर्ष क्लार्कचं काम केलंय. आम्हाला पूर्ण मा आमच्या माहेरचा सपोर्ट आहे आणि आमच्या माहेरच्या माणसाला आमचा अभिमान आहे आणि आम्हालाही त्यांचा अभिमान आहे. तर कसं वाटतं आबा तुम्हाला आम्ही चॅनल चालवतोय तर?
चांगलं चॅनल चॅनल आहे, आम्ही पाहतो.
शेतातले व्हिडिओ असतात.
हा.
आम्ही लग्नाच्या अगोदर अजिबात शेती केलेली नव्हती किंवा आमच्या आईवडिलांनी चुलत्यांनी आम्हाला शेतीत सुद्धा जाऊन दिलेलं नव्हतं. पण त्यांच्या मोठ्यापणासाठी किंवा त्यांच्या याच्यासाठी आम्ही शेती करतोय, पण छान वाटतंय आम्हाला आता शेती करायला छान वाटतंय आणि त्यांना आम्हाला शेती करत असताना बघायला छान वाटतंय, हे ना बा?
हो, चांगली शेती करतात, आम्हाला चांगला आनंद होतोय.
<laughs> हे माझे चुलते आहेत. आता मी पुढच्या व्हिडिओमध्ये सगळे माझी माहेरची फॅमिली दाखवण्याचा प्रयत्न करीन. सुंदर फॅमिली आहे आमची आणि आमच्या माहेरच्या फॅमिलीवर आम्हाला आनंद पण आहे. येऊ का मग, निघाले मी.
हो, चालेल.